T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे आणि महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे यांच्या प्रचाराच्या खर्चाच्या पहिल्या तपासणीमध्ये तफावत आढळली. बारणे यांच्या खर्चामध्ये पस्तीस लाखांची, वाघेरेंच्या खर्चात सात लाखांची तफावत असल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला यांनी तिघांनाही नोटीस बजावली. मावळ लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या प्रचार खर्चाची पहिली तपासणी पार पडली. त्यानुसार उमेदवारांकडे असलेल्या दैनंदिन खर्चाच्या नोंदवहीत आणि निवडणूक विभागाकडे असलेल्या शाडू नोंदवहीत तफावत आढळून आली आहे. महायुतीचे उमेदवार बारणे यांनी तेरा लाख चाळीस हजार तीनशे चौसष्ट रुपयांचा खर्च दाखवला, तर निवडणूक विभागाच्या नोंदवहीत अठ्ठेचाळीस लाख सत्त्याण्णव हजार सहाशे बहात्तर रुपये खर्च झाल्याची नोंद आहे. बारणे यांच्या हिशोबात पस्तीस लाख सत्तावन्न हजार तीनशे आठ रुपयांची तफावत असल्याचं निष्पन्न झालं. महाविकास आघाडीचे उमेदवार वाघेरे यांनी अठरा लाख सदुसष्ट हजार एकशे एकोणीस रुपयांचा खर्च दाखवलाय, तर निवडणूक विभागाच्या नोंदवहीत पंचवीस लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे सतरा रुपये खर्च झाल्याची नोंद आहे. वाघेरे यांच्या हिशोबात सात लाख सतरा हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपयांची तफावत असल्याचं स्पष्ट झालं. वंचितच्या उमेदवार माधवी जोशी यांनी बहात्तर हजार एकशे पंचवीस रुपयांचा खर्च दाखवला, तर निवडणूक विभागाच्या नोंदवहीत त्र्याण्णव हजार तीनशे पाच रुपये खर्च झाल्याची नोंद आहे. जोशी यांच्या हिशोबात एकवीस हजार एकशे ऐंशी रुपयांची तफावत असल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे बारणे, वाघेरे, जोशी यांना नोटीस बजावली असून अठ्ठेचाळीस तासांच्या आत म्हणणे सादर करण्याचा आदेश दिला आहे. मुदतीमध्ये म्हणणे न दिल्यास खर्च मान्य असल्याचे गृहीत धरून त्यांच्या निवडणूक खर्चात समाविष्ट केला जाणार आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.